एकदा बादशहा व बेगमचे कडाक्याचे भांडण झाले. शब्दावरून शब्द वाढत गेला. शेवटी बादशहा म्हणाला, उद्याच्या उद्या तू माहेरी निघून जा. मला तुझे तोंडसुद्धा बघायचे नाही. बादशहाचा हुकूम ऐकताच बेगम घाबरली. काय करावे हे तिला सुचेना. शेवटी तिने बिरबलला बोलावले. बिरबल म्हणाला, घाबरू नका, मी सांगतो तसं करा. बिरबलने युक्ती सांगितल्यावर बेगम बादशहाच्या महालात गेली. तिला बघताच तोंड फिरवून बादशहा म्हणाला, दिलेला हुकूम मी मागे घेणार नाही. तू इथून निघून जा. खाविंद, आपण माझे मालिक आहात. आपला हुकूम मला शिरसावंद्य आहे. फक्त एक विनंती आहे. या राजवाड्यातील माझी एक अत्यंत आवडती वस्तू मला बरोबर नेण्याची परवानगी द्यावी. हरकत नाही, तुझी आवडती वस्तू तू घेऊन जा, पण जा. बिरबलने बेगमजवळ एक गुंगी येणारे औषध दिले होते. त्या औषधाची गुंगी 24 तास राहणार होती. बेगमने ते औषध बादशहाच्या दुधात घातले व बादशहाला गाढ झोप लागली. लगेच गुंगीत असलेल्या बादशहाला घेऊन रत्नजडित मेन्यातून बेगम माहेरी निघून गेली. औषधाचा अंमल संपल्यावर बादशहा जागा झाला. आपण आपल्या महालात नसून दुसरीकडे कुठेतरी आहोत हे लक्षात येताच तो उठून बसला. इतक्यात बेगम जवळ आली. डोळे मोठे करत बादशहा म्हणाला, तू अजून इथेच माझ्याजवळ आणि मी कुठे आहे? माझी अत्यंत आवडती वस्तू आणायला आपणच परवानगी दिली होती, आठवतंय ना? मग आपल्यावाचून या जगात मला दुसरे काय प्रिय आहे? म्हणून मी आपल्यालाच इथे आणले आहे. बेगमवरचा राग विसरून तिच्याकडे पाहत हसतच बादशहा म्हणाला, ही युक्ती नक्कीच बिरबलची आहे.